आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news 24. पोलीस रेझिंग डे निमित्त विद्यार्थ्यांची आंबेगाव पोलीस स्टेशनला शैक्षणिक भेट. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra police news 24. Police वर्धापन दिन अर्थात पोलीस रेझिंग डे निमित्त विद्यार्थ्यांमध्ये पोलीस यंत्रणेची ओळख, जनजागृती व सुरक्षिततेबाबत माहिती देण्याच्या उद्देशाने आंबेगाव पोलीस स्टेशन येथे विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. आज दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 ते दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान चक्रधर माध्यमिक विद्यालय, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथील विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षकांनी आंबेगाव पोलीस स्टेशनला शैक्षणिक भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमधील दैनंदिन कामकाजाची सविस्तर माहिती देण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती देवधर, पोलीस उपनिरीक्षक युवराज शिंदे व दामिनी मार्शल यांनी विद्यार्थ्यांना तक्रार नोंदणी कक्ष, CCTNS प्रणाली, क्राईम रूम व मुद्देमाल कक्ष, CCTV निरीक्षण, गोपनीय विभाग, दहशतवादी विरोधी पथक, चारित्र्य पडताळणी व पासपोर्ट व्हेरिफिकेशन, हत्यारांची माहिती, वाहतूक व्यवस्था, सायबर गुन्हे व प्रतिबंध, पोलीस नियंत्रण कक्ष याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने गुड टच बॅड टच या विषयावर महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. यावेळी हेल्पलाईन क्रमांक 1098, 1091 व 112 डायल यांची माहिती देऊन आपत्कालीन प्रसंगी मदत कशी घ्यावी याचे प्रात्यक्षिक स्वरूपात मार्गदर्शन करण्यात आले. याशिवाय शिक्षकांना देखील मुलींच्या सुरक्षिततेबाबत विशेष सूचना देण्यात आल्या. या उपक्रमात सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, पोलीस अधिकारी व अंमलदार, गोपनीय व ST अंमलदार तसेच शिक्षक व सुमारे 150 ते 200 विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठी ही भेट ज्ञानवर्धक व प्रेरणादायी ठरली असून पोलीस व नागरिक यांच्यातील नातेसंबंध अधिक दृढ करण्याचा हा उपक्रम महत्त्वाचा ठरल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे.